नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण इथून मागे बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहे. पती पत्नीविषयी असतील, पोटगीविषयी असेल, महिला संरक्षण कायदे असतील, महिलांविषयीचे कायदे असतील, आरोपीं आरोपींचे अधिकार असतील, याविषयी आपण बरेचसे videos YouTube channel law with Vidhi या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहेत. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि प्लस आपण फेसबुकवर ॲडव्होकेट फेसबुकवर जर आपण पाहत असाल तर ॲडव्होकेट विधी याला फॉलो करा, म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी सोप्या भाषेत आपल्याला या पेजवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की जमिनीची मोजणी करण्याची काय आवश्यकता आहे, मोजणीचे प्रकार कोणते आहे, मोजणीचा हेतू काय आहे, मोजणी अर्ज कसा करावा, मोजणीसाठी अर्जासोबत जोडवायची कोणकोणती कागदपत्र आहेत, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिलं पाहणार आहोत की मेजरमेंट म्हणजे मोजणी म्हणजे काय. म मेजरमेंट या शब्दाचा अर्थ माप किंवा मोजणी असा आहे. सर्वे या शब्दाचा अर्थ मोजणी करणे किंवा मापन करणे, सर्वेक्षण करणे असा असून इंग्रजी श शब्दकोशाप्रमाणे to determine the boundaries, the area or evaluation of land structure or earth surface. मोजणी करणाऱ्यांस काय म्हणतात? तर मोजणी करणाऱ्यांस सर्वेअर किंवा भूमापक असे म्हणतात. जमीन किंवा आणि तिच्या भू भूकराविषयीची नोंदणी किंवा पुस्तक भूकरविषयक सर्वेक्षण पाहणी करतो त्यास कंडेस्ट्रियल सर्वेअर म्हणतात. मोजणीबाबत शास्त्र विकसित होऊन कायदे व नियम अस्तित्वात आहेत. शासनाचा त्यासाठी स्वतंत्र असा विभाग आहे. जमीन मोजणीसाठी स्वतंत्र असा शासनाचा एक विभाग आहे. त्या त्या विभागाला काय म्हणतात? तर त्या विभागाला भू अभिलेख विभाग असे म्हणतात. त्याची शासकीय कार्यालये व का अधिकारी तालुका व जिल्हा पातळीवर आहेत. तर आता आपण पाहणार आहोत की जमीन मोजणीची आवश्यकता काय काय आहे किंवा जमीन मोजणी का करावी. तर मोजणीची आवश्यकता काय आहे? तर पहिलं आहे मिळकतीचं क्षेत्र व ताबा रेकॉर्डप्रमाणे असलेबाबत खात्री करण्यासाठी. दुसरं आहे मिळकतीची पोट हिश्श्याची क्षेत्र ताबा निश्चित करण्यासाठी. तिसरं आहे वहिवाट तपासणीसाठी. चौथा आहे मिळकत खरेदी व विक्रीसाठी. पाचवा आहे खाते वाटपासाठी. सहावा आहे झाडे, विहिरी व घरे याची नोंद करण्यासाठी जमीन मोजणी आवश्यकता आहे. सातवा आहे बिगर शेतीसाठी. आठवा आहे बांध निश्चितीसाठी, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा बांध निश्चित करण्यासाठी जमीन मोजणीची आवश्यकता आहे. नववा आहे अतिक्रमण निश्चितीसाठी. दहावा आहे गावाची शीव, गावात गावरान रस्ते, स्मशानभूमी व इतर वरील अतिक्रमण निश्चित करण्यासाठी आपण जमीन मोजणीची आवश्यकता आहे.
तर आपण आता पाहणार आहोत की जमीन मोजणीचे कोणकोणते प्रकार आहेत. खाजगी, पहिला आहे खाजगी अर्जावरनं किंवा कोर्टाच्या हुकमान्वये मोजणी केली जाते. दुसरं आहे मिळकत मिळकतीच्या हद्दीतील वाद मिटवण्यासाठी स दोन सर्वे नंबरमधील हद्दी कायम करण्यासाठी मोजणी केली जाते. तिसरं आहे सर्वे नंबरची कायमची खूण मिळत नसल्यास ती शोधण्यासाठी. चौथा आहे सार्वजनिक कामासाठी <coughs> मिळकत संपादित करण्यासाठी मोजणी केली जाते. पाचवा आहे बिनशेती करण्यासाठीची मोजणी. सहावा आहे पीडित म्हणजेच उजाड जमीन वहिवाटीसाठी विभागणीसाठीची मोजणी केली जाते. तर आता आपण पाहणार आहोत की मोजणीचा हेतू काय, म्हणजे आपण मोजणी जमिनीची मोजणी का करतो. तर पहिला आहे शेत जमिनीची हद्द कायम कायमसाठी, म्हणजे आपण हद्द कायम करण्यासाठी आपण शेत जमिनीची किंवा मग जमिनीची मो मोजणी करतो. दुसरं आहे पोटहिस्सा मोजणी करण्यासाठी. पोटहिस्सा मोजणी करण्यासाठी आपण जमिनी मोजणीची आवश्यकता आपल्याला आहे, त्याच्या त्या हेतूने आपण जमीन मोजणी करू शकतो. तिसरं आहे बिगर शेतीसाठी आपण मोजणीची मोजणी बिगर शेती हेतूसाठी आपण मोजणी करू शकतो. चौथा आहे कोर्ट आणि न्यायालयाच्या हुकम हुकमाप्रमाणे आपण मोजणी करू शकतो. तर आता नंतर आहे की मोजणीचे प्रकार कोणकोणते आहेत, म्हणजे मेन प्रकार कोणकोणते आहेत. साधी मोजणी पहिला आहे साधी मोजणी, दुसरा आहे तातडीची मोजणी, तिसरा आहे अतितातडीची मोजणी, पाच चौथा आहे निम निमताना मोजणी, पाचवा आहे सुपर निमताना मोजणी. तर आता आपण पाहणार आहोत की मोजणी अर्ज कसा करावा किंवा मोज जर आपल्याला जमीन मोजून घ्यायची असेल तर त्याचा अर्ज कुठे व कसा करावा हे आपण आता पाहणार आहोत. तर मोजणीसाठी अर्ज हा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असलेला निरीक्षक निरीक्षक सो तालुका भूमी अभिलेख तसेच शहराचे ठिकाण ठिकाण जर असेल तर नगर भूमापन अधिकारी सो यांच्याकडे विहित नमुन्यात करावा लागतो. म्हणजे जो त्यांचा नमुना असेल त्याच्यामध्ये आपल्याला मोजणीसाठी अर्ज करावा लागतो. ग्रामीण भागात जर असेल तर निरीक्षक सो तालुका भूमी अभिलेख, आणि जर तुम्ही शहरी भागात असाल तर नगर भूमापन अधिकारी सो यांच्याकडे तुम्हाला अर्ज हा करावा लागतो. अर्जाचा नमुना हा छापीव स्वरूपात मिळतो. त्यातील सर्व रकाने भरून तो दखल दाखल करून त्याची पोहोच मिळते. म्हणजे एखादा तुम्हाला फॉर्म दिला जातो तो फिलअप करून तुम्ही त्यांना तो दाखल करायचा व त्याची तुम्हाला पोहोच पण मिळते की तुम्ही मोजणीसाठी अर्ज केला आहे म्हणून. अलीकडेच डिजिटल सेवा सगळीकडेच उपलब्ध झाल्याने ई मोजणी पद्धती लागू करण्यात आलेली आहे व मोजणीसाठी शासनाचे संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मोजणी फॉर्म भरून मोजता मोजता करता येते. त्यामुळे वेळाचा अपव्यय टळतो. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही एखाद्या डिजिटल सेवा क सेवा केंद्रामध्ये जाऊन जरी अर्ज केला तरी चालेल. म्हणजे तुम्ही ते प्रत्यक्ष तिथे जाऊन फिजिकली जाऊन ते फॉर्म फिलअप करून दाखल करायची गरज नाही आहे. तुम्ही ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकता. तर मोजणी जर आपल्याला ज एखाद्या जमिनीची मोजणी जर करायची असेल तर त्याचं शुल शुल्क काय आहे किंवा कालावधी किती लागतो हे आता आपण पाहणार आहोत. तर पहिलं आहे की शासनाने मोजणीबाबतचे शुल्क पत्रिका नव्हे वेळोवेळी कायम केलेले आहे. मोजणी शुल्क हे प्रति हेक्टरी आहे. ते साधे मोजणीसाठी रुपये एक हजार व मोजणीसाठी कालावधी सहा महिने कायम केलेला आहे. म्हणजे सहा महिन्याच्या आत तुमची मो सहा महिने हे टाईम पिरियड तुम्हाला कायम केलेला आहे. तातडीच्या मोजणीसाठी प्रति हेक्टरी शुल्क दोन हजार रुपये असून मोजणीचा कालावधी तीन महिन्याचा आहे. म्हणजे जर समजा तुम्ही साधी मोजणी मागवली तर तुम्हाला एक हजार रुपये व मोजणीचा कालावधी हा सहा महिने आहे. जर तुम्ही <clears throat> तातडीची मोजणी मागवली तर प्रति हेक्टरी शुल्क दोन हजार रुपये असून त्याचा मोजणीचा कालावधी हा तीन महिन्याचा आहे. जर तुम्ही अति तातडीची मोजणी प्र मागवली तर प्रति हेक्टरी शुल्क तीन हजार रुपये आहे व त्याचा कालावधी दोन महिन्याचा कायम केलेला आहे. शहरी भागासाठी बिनशेती, शेती, निमताना इत्यादीसाठी एक शुल्क शासनाने कायम केलेला आहे. त्यासाठी त्यात शासन वेळोवेळी बदल करू शकते. मोजणी फी व कालावधी यात शासन हे वेळोवेळी बदल करू शकते. तर आता आपण पाहणार आहोत की मोजणीसाठी अर्ज मोजणी अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागतात. तुम्ही ज्यावेळेस फिजिकल किंवा ऑनलाईन अर्ज करता त्याच्याबरोबर तुम्हाला कोणकोणती पात कागदपत्र जोडावे लागतात हे आपण आता पाहणार आहोत. तर पहिलं आहे, ज्या जमिनी जमिनीची मोजणी करायची आहे त्याच्या मिळकतीचा सातबारा उतारा लागतो. दुसरा आहे खातेदारांचा आठव खाते उतारा लागतो. तिसरा आहे अर्जदारांचं ओळखपत्र लागतं, म्हणजे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल हे लागतं. चौथा आहे लगतच्या मिळकतीचे सातबारा उतार लागतात, म्हणजे तुमच्या शेजारी कोणत्या जमिनी आहेत त्यांचे सातबारा उतार लागतात, लगतचे मिळकत जे आहेत त्यांचे सातबारा उतार लागतात. पाचवा आहे लगतच्या कब्जेदारांचे पत्ते लागतात, म्हणजे तुम्हाला ज्या ह्याचे ज्या ह्याची मोजणी करायची आहे त्यांचे जे मालक ज्यांच्या नावावर आहे त्यांच्या प्रत्येकाचे पत्ते लागतात. सहावं आहे मोजणी फी चलन, मोजणी प्रकारानुसार फी पेड करावी लागते. सातवं आहे ज्या मिळकतीची मोजणी करावयाची आहे मिळकतीचा कच्चा नकाशा लागतो. आठवा आहे मोजणी मिळकतीची चतुर्सीमा, वादाची बाजू, दही हद्दी, वहिवाट इत्यादी बाबतची वादाची माहिती लागते. नववं आहे सहमालक, सामायिक खातेदार असल्यास सर्वांच्या अर्जावर सह्या असणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुमची जमीन ही सहमालक किंवा सामायिक असेल, सामायिक जमीन जर असेल तर प्रत्येक ज्या सामायिक तुमच्या सातबाऱ्यावर ज्याची ज्याची नावं असतील त्यांच्या सर्वांच्या सह्या ह्या तुम्ही ज्या दाखल करताय की आम्हाला मोजणी हवी आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकाची सही असणं आवश्यक आहे. दहावं आहे पोट हिश्श्याबाबत स्वतंत्र नकाशा. अकरावा आहे या व्यतिरिक्त मोजणी कार्यालयातून मागणी केलेले इतर कागदपत्र, टिपण, फाळकीपत्र, पत्रक, एकत्रीकरणाचे कागदपत्र इत्यादी त्याच्यासोबत आपल्याला जोडावे लागतात. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की जमीन मोजणी करण्याची काय आवश्यक, कशासाठी आपण जमीन मोजणी करतो किंवा मग जमिनी मोजणीचे प्रकार कोणकोणते आहेत किंवा मोजणी सा अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायला लागतात, आपण अर्ज कुठे करू शकतो किंवा मग त्याचं शुल्क फी काय आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. तर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.